रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक खंडेरायाचे गीत सादर करीत आहे. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. हळद लागली अंगाला, बाशिंग बाणूच्या भांगाला. हळद लागली अंगाला, बाशिंग बाणूच्या भांगाला. गावोगावचे भक्तगण येती देवाच्या लग्नाला. गावोगावीचे भक्तगण येती देवाच्या लग्नाला. वऱ्हाड पाहून देवाचं इंद्र आकाश लाजतो. वऱ्हाड पाहून वऱ्हाड पाहून देवाचं इंद्र आकाश लाजतो. इंद्र आकाश लाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. गावोगावचे धनगर आले चढून डोंगर. गावोगावचे धनगर आले चढून डोंगर. माया ममता बानूची दावी मायेचा सागर. माया ममता बानूची दावी मायेचा सागर. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, आहेर बानूला साजतो. आहेर बानूला साजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई, दारी चौघडा वाजतो. आलं वऱ्हाड सांगू किती, तेहतीस कोटी देवगणती. आलं वऱ्हाड सांगू किती, तेहतीस कोटी देवगणती. ब्रह्मा विष्णू शंकर मध्ये शोभत गणपती. ब्रह्मा विष्णू शंकर मध्ये शोभत गणपती. बंधू छगन बंधू छगन येऊन मंगल अष्टक म्हणतो. बंधू छगन येऊन मंगल अष्टक म्हणतो. नवरी झाली बाणाई दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई दारी चौघडा वाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. माझ्या मल्हारी रायाचा लगीन सोहळा गाजतो. नवरी झाली बाणाई दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई दारी चौघडा वाजतो. नवरी झाली बाणाई दारी चौघडा वाजतो. बोला सदानंदीचा एकोट एकोट जय मल्हार, एकोट एकोट जय मल्हार. मल्हारी म्हाळसाकांत की जय.